मात्र थोडीशी घाई होती संकेत कडून. चार नंबर जर्सी प्रदान केल्या संकेत. कृपया राखीव खेळाडूंना विनंती, आपण एका कोपऱ्यामध्ये बसायचंय आणि खेळाडूंच्या पाठीमागे फक्त एकच प्रशिक्षक राहील ही सूचना असेल प्रत्येक संघाला. राखीव राखीव जरा बाजूला बसा, त्या बाजूला सरकून घ्या. येगाव संघाच्या पाठीमागे राखीव खेळाडूंना हा केदारनाथ डेरवण निश्चितच चांगल्या प्रकारची तयारी असते केदारनाथ डेरवण या संघाची.
आपल्यावर लोड येणार आहे खाली.
प्रज्योत प्रज्योत जरा साईड, प्रज्योत जरा थोडा साईड.
या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेसाठी या कबड्डी स्पर्धेसाठी आमच्या जिल्हा परिषद शिगवणवाडी शाळा क्रमांक दोन मध्ये आदरणीय आमच्या पाल्यांना घडवण्याचं काम करणारे सतीशजी सावर्डेकर गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी गुरुजींना विनंती करतो आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. आदरणीय सतीशजी सावर्डेकर गुरुजी. या ठिकाणी चढाई पाहण्यासारखी असते ती वाघ्याची. बघूया दोन नंबर जर्सी प्रदान केलेला पवनपुत्र येगाव या संघाचा एक लाडका आणि गुणवान असा खेळाडू वाघ्या चढाईसाठी असणार आहे आणि आता मात्र आपल्या प्रांगणामध्ये परत चढाईसाठी असणार आहे तो केदारनाथ डेरवणचा सहा नंबर जर्सी प्रदान केलेला चढाईपटू. उत्तम प्रकारची चढाई असते. मागील कित्येक सामन्यामध्ये ज्यांनी चांगली कमाई करत आपल्या संघाला सावरण्याचं काम केलं, थोडंसं लक्ष विचलित होतं पण मात्र त्याचा परिणाम पकडमध्ये करू शकला नाहीये. तो स्वतःची सुटका अप्रतिम करायची होती पण या वेळेला मात्र एक एक गुण विभागला जातोय. एक गडी मात्र स्वयंचित होतोय. मात्र विरुद्ध संघाचा एक अव्वल दर्जाचा मोहरा मैदानाच्या बाहेर. थर्ड रेडचा बदल, डू ओर डायचा इशारा.
नशीब पंचांनी बघितले.
एवढंच झालं. पाय मारला.
शून्य तीन अशी खराब सुरुवात केली जाते केदारनाथ डेरवणकडून, पण निश्चितच आगामी काळामध्ये एक चांगल्या प्रकारची गुण हलवण्याची, गुणफलक आपल्या दिशेनं धावता करण्याचं काम करणारी पवनपुत्र हनुमानची ही एक्सप्रेस मात्र आपलं भरधाव काम करते. दोन चार. कृपया क्रीडा रसिकांना विनंती आहे, विद्युत भार या खांबावरती आधारित असल्यामुळे कृपया आपण रस्सीला भार देऊ नका. आपणाला विनंती आहे. एक गुण या ठिकाणी पुन्हा एकदा जोडला जातोय तो पवनपुत्र हनुमान येगाव या संघाकडे. दोन पाच अशी परिस्थिती. एक नंबर जर्सी प्रदान केलेल्या चढाईपटू चढाईसाठी आहे. पाहायचंय आपल्या या चढाईमधून पुन्हा एकदा एखादा गुण आपल्या संघाच्या बाजूने जोडण्याची क्षमता आपल्या संघासाठी दर्शवतो का? चढाईसाठी असणारे तो भावेश कदम. भावेशने मनात आणलं तर निश्चितच सुपर रेडचं दर्शन घडवू शकतो आणि निश्चित तशी लगभग सुरुवात सुद्धा करतोय. एका गुणानं एक चांगल्या प्रकारची आपल्या संघाला सावरण्याची दिशा योग्य करतोय.
काय
आदरणीय सतीशजी सावर्डेकर गुरुजींना विनंती करतो सन्मानपूर्वक आपण व्यासपीठावर यायचंय. त्याचबरोबर या दत्तनगरीमध्ये दाखल असणारे संतोषजी जाधव गुरुजी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. या
आपण बॅट गावला का?
पुन्हा एकदा आता मात्र थोडस लक्ष विचलित होतोय आणि याचा परिणाम होतोय. या खेळाडूला मात्र उत्तम प्रकारची पकड होते. एक सांघिक पकडीचा उत्तम असा नमुना पेश केला जातोय तो पवनपुत्र हनुमान येगाव या संघाकडून. या ठिकाणी माझ्या मंडळातील पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपल्या जिल्हा परिषद शाळा शिगवणवाडी या शाळेमध्ये आपल्या पाल्यांना घडवण्याचं काम करणारे सतीशजी सावर्डेकर गुरुजींचा आपण यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न करूया.
मी बसतोय इथं, बसतोय.
या
पाय सरतायत. हा उभा आहे ना.
ओ वाघ्याची ही अफलातून खेळी आहे. खरं म्हटलं तर अप्रतिम खेळीनं प्रभावित करण्याचं काम करतो तो पवनपुत्र हनुमान.
म्हणजे ब्लेड डॉक्टर का मी कपडा करायला.
पवनपुत्र येगाव हा संघ थोडासा बलाढ्य संघ आहे. या संघामधून मला वाटतं कुशिवडेचा रोहन गोरखे सारखा म्हणजे डॉन खेळाडू खेळतोय आणि आता मात्र या खेळाडूची खेळी थोडीशी वेगळीच असते. ज्याची खेळी पाहण्यासारखी असते, ज्याची खेळी प्रेक्षकांना प्रभावित करणारी असते, तोच पवनपुत्र एगावचा स्टार खेळाडू वाघ्या चढाईसाठी असणार आहे. यानंतरचा सामना सत्र संपन्न होते. आदरणीय सागरजी पवार सर, विश्वासजी खरात सर. आता मात्र दुसरं सत्र कमालीचं होणार आहे, कारण डेरवण संघाला या ठिकाणी गरज आहे विजयाची. पण यावेळेला मात्र पवनपुत्र हनुमान पहिल्यांदाच या ठिकाणी रजिस्टर होतोय आणि संघ जबरदस्त आहे, तुल्यबळ आहे. असं म्हटलं जातं पुण्यासारख्या ठिकाणी या संघाची बाबांनो प्रॅक्टिस जोरात आहे, सराव कसून आहे, ज्याच्या जोरावरती हा संघ या ठिकाणी जबरदस्त कामगिरी करतोय.
आपल्या जिल्हा परिषद गटामधल्या विविध गावामधून हे खेळाडू तयार झालेले आहेत. यामध्ये मला वाटतं संकेत असेल, रोहन असेल आणि त्याचबरोबर बोर्ड म्हणजे वाघे असेल, असे नामवंत खेळाडू पवनपुत्र हनुमान या संघामध्ये दाखल आहेत, ज्यांच्या जोरावरती येगावचा हा संघ पवनपुत्र हनुमान हा संघ एक बलाढ्य संघ आपल्या शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये अप्रतिम कामगिरी करतोय, हे मात्र निश्चित.
लवकर झोपलं.
डेरवण संघाला गरज आहे. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो भावेश. बघूया उत्तम प्रकारची चढाई ज्याच्याकडून गरज असताना या ठिकाणी मात्र जोर लावतोय, पण
जोरात लागला त्याला.
अतिशय जबरदस्त चढाईचा अंत सुद्धा तेवढ्याच ताकदीने केला जातोय. सहा चौदा, खूप मोठा फरक आहे, पण जो भरून काढायचा आहे तर डेरवण या संघाला खऱ्या अर्थानं मदार आहे ती भावेश सारख्या एका बलाढ्य चढाईपटूवरती, पण आतापर्यंत त्याला सूर बसलेला नाहीये. निश्चितच एक नंबर जर्सी प्रदान केलेला चढाईपटू चढाईसाठी चांगली कामगिरी करतोय. पावलांच्या सहाय्याने गडी टिपण्यासाठी आतुर, पण या वेळेला मात्र
जरा पाठी थोडा पाठी.
त्याला यश मिळत नाहीये आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय तो एक नंबर जर्सी प्रदान केलेला चढाईपटू.
पण व्हिडिओ करू काय सांगतो बाजूला.
डेरवणकडून छोटासा हा खेळाडू पण अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी करू शकतो.
नाही आता मी गेम करतो हा, पुढे आला की कोण बाजूला व्हिडिओ.
समर्थ केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल, आई सुकाई कुटरे या संघाला विनंती असेल आपण ताबडतोब तयार राहायचंय. त्यानंतरचा सामना शिवकृपा असुर्डे बनेवाडी, जय भवानी कुंभारखाणी. ढोरडायचा वजर एका अशा खेळाडू पकडून ठेवायचे. सामना संपण्यासाठी लगभग शेवटचा पाच मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना वाघ्यासारख्या खेळाडूला पकडणं सोपं नाहीये. चार खेळाडू निश्चितच दमछाक होणार, कारण एक चपळ खेळाडू ज्याची संपूर्ण लक्षणं वाघ्यामध्ये भरलेली आहेत आणि निश्चितच यश पदरी येऊन पुन्हा एकदा आपल्या मैदानात दाखल होतोय तो पवनपुत्रचा स्टार रेडर. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो या वेळेला कमाल करतोय. निश्चितच या कमाईमधून दोन गुणांची अव्वल दर्जाची कमाई करतोय आपल्या संघासाठी.
काय तू काय डिस्प्ले गेला का काय?
संघाला थोडस सावरण्याची दिशा योग्य करतोय तो केदारनाथ डेरवणचा हा कोपरा रक्षक उत्तम प्रकारची अष्टपैलू कामगिरी करताना आता मात्र दोन नंबर जर्सी प्रदान केलेला वाघ्या कधी खोलवर हाताच्या साहाय्याने गडी टिपण्यासाठी तयार असणारा, उत्तम प्रकारच्या कामगिरीनं प्रभावित करण्याचं काम करणारा. आठ सोळा अशी परिस्थिती. आता मात्र दुसऱ्या सत्रामध्ये लगातार पद्धतीनं उभारी घेण्याचं काम करतोय तो केदारनाथ डेरवणचा संघ. मात्र या वेळेला थोडासा विश्रांतीसाठी खेळ थांबतोय.
रे.
चौथ्या क्रमांकाचा या ठिकाणी सामना केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल आई सुकाई कुटरे, शिवकृपा असुर्डे बनेवाडी, जय भवानी कुंभारखाणी पाचव्या नंबरचा सामना. सहाव्या नंबरचा सामना चांगलदेव कुशिवडे कालकाई कुशिवडे. त्यानंतर सातव्या क्रमांकाचा सामना आई मानाई तळवडे नवयुवक बाटलेवाडी आणि आठव्या क्रमांकाचा सामना जय हनुमान कुंभारखाणी केदारनाथ कोकरे घडचीवाडी.
चादरी घेऊन यायला पाहिजे तिथे कोपऱ्यात. चादर
पुन्हा एकदा वाघ्या, थोडीशी नीरव शांतता या ठिकाणी निर्माण होतीये, कारण आतापर्यंत चांगलं लीड घेतलंय, चांगलं मार्जिन आपल्या बाजूनं, चांगल्या गुणांची कमाई केली आहे ती पवनपुत्र हनुमान या संघानं. मात्र विरुद्ध संघाला गरज आहे ती गुणांची आणि ती भरून काढण्याची क्षमता असणारा हा मात्र आहे तो भावेश. जबरदस्त चढाई असते, पण सुपर रेडचं दर्शन भावेश घडवतो का? कारण अखेरकार या सामन्यामध्ये जर खऱ्या अर्थानं रंगत आणायची असेल, हा सामना आपल्या बाजूनं जर पलटवायचा असेल, आपल्या बाजूनं जर बाजी मारायची असेल तर मात्र खऱ्या अर्थानं गरज आहे ती भावेश सारख्या महान खेळाडूला. निश्चित आपला आतून कामगिरी करण्यासाठी तयार आहे.
लात नाही पोचत.
तेज तर्रार चढाई आणि पुन्हा एकदा लक्ष थोडस विचलित, झपाट्यानं येणारा पाठीमागचा चांगला डिफेन्स, थर्ड रेडचा इशारा.
त्याने पहिले लात मारला ना तेव्हाच लात समजतं. अंबरनाथचा आहे ते, अंबरनाथ.
हॅलो, मोबाईल शूटिंग करणाऱ्या सर्व मोबाईल धारकांना विनंती, आपण कृपया मोबाईलचा फ्लॅश बंद करायचा आहे, खेळाडूंना त्याच्यामुळे त्रास होतो.
कोणाचा प्लॅन झाला रे?
आता मात्र चांगल्या प्रकारची पकड केदारनाथ डेरवण या संघाकडून. लगभग दोन मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना केदारनाथ डेरवण या संघाला गुणांची गरज आहे. नऊ सतरा असा फरक. चांगल्या प्रकारची चढाई पवनपुत्र हनुमान या संघावरती चाल करण्यासाठी, हल्ला बोल करण्यासाठी एका बाजूला संकेत, दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय एक चांगलं क्षेत्र रक्षण पवनपुत्र हनुमान या संघाचं. मात्र एक नंबर जर्सी प्रदान केला चढाईपटू चढाईसाठी आहे. लगभग एक मिनिट आणि चौतीस सेकंदाचा कालावधी हा सामना संपण्यासाठी शिल्लक असताना ओ ब्लॉक करायचंय, पण या वेळेला मात्र तसं घडत नाहीये. सहज सुटका करतोय तो एक नंबर जर्सी प्रदान केलेला हा चढाईपटू. या खेळाडून मात्र मागील वर्षी प्रभावित केलं होतं. चालू वर्षी पदार्पणामध्ये पुन्हा एकदा एक चांगल्या प्रकारचं आक्रमण करून आपल्या संघाला कमाई करतो का गुणांची? ओ संधी निहाळतोय आणि त्या संधीला बाब देतोय. या ठिकाणी मात्र एक गुण सहज जोडला जातोय केदारनाथ डेरवण या संघासाठी.
इकडे आहेत ना.
चढाईसाठी असणारे तो एक जबरदस्त खेळाडू, पवनपुत्र हनुमान संघाचा स्टार खेळाडू बघूया. या वेळेला मात्र थोडीशी चूक पुन्हा एकदा केली जाते केदारनाथ डेरवण या संघाकडून. थोडासा निराश संघ होतोय तो केदारनाथ डेरवण. उत्तम प्रकारची पकड पवनपुत्र हनुमान या संघाकडून. लगभग औपचारिकता बाकी आहे. मोठा लीड घेतलंय, मोठं मार्जिन घेतलंय ते या वेळेला पवनपुत्र हनुमान संघानं. दहा वीस असा फरक आपणाला दिसून येतोय गुण फलकामध्ये. केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोल सुकाई कुटरे यानंतरचा सामना आणि त्यानंतर पाचव्या क्रमांकाचा सामना शिवकृपा सुरडे बनेवाडी जय भवानी कुंभारखाणी.
तिकडनं बघ. हा बॅनर बघ, इथं बसायला नाही तर बॅनर लावलेला बघ बा. इथे बसायला बॅनर लावला.
हो, शेवटच्या क्षणापर्यंत उत्तम अशी.